हा हा विजय हा विजय कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, आमच्या सर्व शिवसैनिकांचा, महिला आघाडी असेल, अ, युवा सेना असेल, त्यांचा सगळ्यांचा विजय म्हणत आहे मी. आणि माझे आई वडील आणि अ, द- साहेबांचे आई वडील त्यांच्या पुण्याईनं हा विजय झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि जे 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 जे- ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांच्या नाकावर टिच्चून हा विजय झालाय असं म्हणायला काय हरकत नाही.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करण्यात येते. महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. काय
लाडक्या बहिणीचा हा विजय असं म्हणायला काय हरकत नाही. अ, या विजयाला पात्र लाडक्या बहिणीच आहेत काय, आणि आपली जनता, सर्व जनता, अ, स्वाभिमानी जनता काय. आणि मला एकच सांगायचं आहे की वादळात कोणी दिवा लागवू शकत नाही. हे.